आता झालं की सगळं, हे काय करताय?
अरे येडं घ्यायच्या.
विड्याचं सामान आता कुठं कुणाच्या घरी म्हणजे कुणाला
म्हणजे इडं घ्यायचं म्हणजे ह्याचं काय करायचं?
घ्यावं लागतं. होय, कोण कोण उद्या घेतं काय भानगड आहे बरं? आपण आज घेतो.
किंक्रातीचं घेते पहिली किंक्रात.
कोण कोण किंक्रातीचं घेतं म्हणजे उद्या किंक्रातीचं. पण आमच्या इथं सगळी हिथल्या गावचा रिवाज आहे की सगळे संध्याकाळच घेते ते, आज संक्रांतीच आहे का नाही?
आजच घेते. आता एक बरा कमीच पडतं.
त्याच्यात बंद पडली ही ज्याचा इड कशाच असतात, कुणा कुणाचं कशाचं, कुणा कुणाचं कशाचं, कुणा कुणाचं हळदी कुकाचं असतात,
काय करताय म्हणजे ह्याच्यात काय काय आहे?
दोन त्यात करते.
म्हणजे खायचं काही?
कुणा कुणाचं हा कुणा कुणाचं 25चं असतात. तसं आपला आहे 25चा, आमच्या तिघीचा पण 25चा चिडा आहे, माझा, अश्विनीचा, आत्याचा. आता ही भरतोय आम्ही ताट अशी मस्तपैकी भरायचं आणि घ्यायचं. तवर बाया येते त्या. पण म्हणलं कसं ठेवता तुमच्यात, तुमचा कसं कुणा कुणाचा कशा कशाचा इडा असतो? होय, कुणा कुणाचा हळदी कुंकाचा असतो.
हळदी कुंकू लय असतं.
तसं आमचा हो का हे असा आहे छानपैकी चाललंय. मी घातली साडी, अजून आत्याला साडी घालायची, कारण का मागाशी आल्यावर काम करायचं होतं म्हणून साडी काढून ठेवलेली खराब होईल म्हणून. आता आणि घातली मी, पण आत्यांनी काय घातली नाही अजून. चला आता हे अशा प्रकारे चाललंय, बघू आता परत
घालायची की. ह्याच्यात.
झालं का? मस्तपैकी अशी छान ताट भरली. अगं बाळा, ती वंशातल्या शेंगा खाती का काय तू? ते लुटायचं असतं. अगं त्यांना भरू लाग की म्हणजे उरकल.
याच्यात पैसे का काय लुटायला?
केलं त्यांनी सगळं
25चा आहे का हळदी कुंकाचा?
25.
भर की म्हणजे उरकन पटापटा. चल,
हाय की बसलेत की बाया.
ह्या दोघींना जायचं असल्यावर परत भाऊजी म्हणते 2 तास झालं चाललंय यांचं.
पोरांची येतानाच भांडणं लागली होती, म्हणलं लगेच आलो थांबा.
काय हो
ते दीपू काका पाणी घेऊन ये काहीतरी तो.
काय
मिस्त्री लावली पाणी घेऊन.
अरे ती मिस्त्री नका का लावत.
मान आमच्या आत्याचा, सगळ्यात मोठ्या मोठ्या व्यक्तीचा. होय आत्या?
हा मग मोठ्याच माणसाचा मान असतो.
आमच्या आत बघा, बस बस की इकडं.
आहे दोनच मिनिट. व्हिडिओ तुमच्या व्हिडिओला आडवी आली.
काय नाही, काय चालूच नाही केलं अजून.
काय म्हणतात आता तुमच्या इकडं काय म्हणतात, आमच्या इकडे बघा कशा म्हणतात बाया.
सीताचा ओसा रामाचा ओसा आला नगरात घ्या पदरात घेती राणी कोणाची. भागवतरावांची देते राणी कोणाची. दीपक मैत्री.
मैत्रिणीची काम म्हणतात.
मैत्री म्हणतात, आडनाव म्हणत नाहीत वाटतं.
<laughs> आमच्यात म्हणतात शिंदेची. <laughs> होय आहे का नाही हो?
तुमचं तिकडचं नाव काय?
आम्ही म्हणतो तसंच. कुठलं?
शेंडे.
शेंडे.
आम्हाला माहिती.
नाही, मेत्रे म्हणतात.
हा.
तसलं.
तिळगुळ घ्या की. हा विड घ्यायचं चाललंय या त्यातलं थोडं.
नाही नाही.
तुमच्या इकडं कसा कार्यक्रम असतो ते पण सांगा. आणि हो का आमच्या ह्या चिमण्या चिंगम खात्या चिमण्या आमच्या चागाळत्या तो का तोंड त्यांची.
ते त्यातलं काढा की पुढ्यातलं.
खरंच चांगलं दिसतं, भेटणं चांगलं दिसतंय बाबा, खरंच. सीताचा वसा रामाचा वसा.
आला नगरात घ्या पदरात.
माझ्याच लक्षात राहत नव्हतं, मी तर लय रिहर्सल करते.
रिहर्सल आता काय तर रिहर्सल करायची, इतकं वर्ष झाली.
हो. ए, लक्षातच राहत नाही ताई, किती दा म्हणलं तरी.
आता कसली रिहर्सल करते, आता 15 वर्ष झाली की.
15 वर्ष.
नाही, 10 वर्ष, 10 10.
आता मला 15 झाली की.
मला 10 झाली अहो, तुमच्या मागणं आली मी.
सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात. तुम्हाला विचारू का?
विचार की, तस काय ना.
गीत राणी कोणाची?
ह्या दिवशी विचारायचं असतं का नाही?
भागवत शिंदेची भीती राणी कोणाची?
रवींद्र शिंदेची. ए, बसा.
अगं शॉर्ट फॉर्म मध्ये मम्मी घ्यायचं की लावून.
शॉर्ट फॉर्म मध्ये काय?
रवी शिंदे.
रवी शिंदे.
नाही नाही.
ती जरा रवींद्र लयच वेगळे वाटते, आजीने फक्त रवीच ठेवायला पाहिजे होतं नाव.
बरं असू दे आता. ठेवलंय आता हा.
ठेवलंय, झालंय आता. झालंय, गेलंय आता काय.
अहो मोठ्याने म्हणा की.
थोडस हे करत करत घ्यायचं असतं.
नसलं पप्पा कटकट करतात.
तुमचे हे आता शिकायला काय काम?
आलेत का?
नाही बापू इथं आमचं.
नाही, काका आलाय.
शिंदेची भीती राणी कोणाची?
होय का?
आले तर.
हा. पाया पडायचं म्हणजे आहे त्याच कपड्यावर
चला
ए अश्विनी,
आले तर तुम्ही पाया पडला नसता. तोंडावर स्माईल किती आली.
नाही, सकाळी गेल्या तर
हळद लावायची.
हो, आता लागली ज्ञान शिकवायला.
माहितीच नाही माणसांना, बायांना.
चिवे.
ही पदर लावायचा, ही पदर असतो ना, हे असं लावायचं ह्याला.
नको सांगू, उरक.
थांब की.
अयो.
भाऊजी आलं बाबा.
Bye bye.
अवतार.
ताईंनी अजून पाया पडलं नाही ना, जेवत नाही तर पाया पडले.
आणि कोणाची?
भागवत शिंदे आणि भीती राणी कोणाची?
संदीप शिंदेची.
माझा उभा व्हिडिओ काढ ग.
हे व्हिडिओ काढा.
उभा उभा माझ्या पूर्ण चिऊचा घेऊ.
पहिल्यांदा.
पानावर घेतलेली पोपटची. सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात घेते राणी कोणाची?
रवींद्र शिंदेची.
तू विचार की.
देते राणी.
दीपक मेत्रे.
अहो भित्रे कस काय?
नाही, राहू दे, राहू दे.
मेत्रेच म्हणतात आमच्या इथं. सगळेच म्हणतात.
उभा व्हिडिओ जास्त काढला का?
येईल जाईल ना पण.
असू दे, काय काय तशीच म्हणतात, बरेच जण म्हणतात.
मेत्रे म्हणतात मेत्रे.
तस काय जसं येईल तसं तोंडाला.
पप्पाचा.
फिक्स.
सांगा, तुमचं खरं नाव काय आहे?
एल जाई.
मग मित्रे का म्हणतो सांग?
तो तशीच विचारते चार वेळा.
अरे डोक्यात क्वेश्चन मार्क पडतो. मग मित्र नाव त्यांचं मित्रच म्हणणार का?
व्हिडिओ चालू असल्यावर मूर्खा.
नाही बडा बडा.
हिचा व्हिडिओ खराब होती. अवघडच आहे.
सारं सांगित बसा.
मम्मी तूच व्हिडिओ काढत जा मग.
झालं.
काढतोच काढते चांगला.
सीताचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात घेते राणी कोणाची?
रवींद्र शिंदेची दिती राणी.
तुषार मेत्र्यांची.
कोण राहिला आता?
कोण राहिले आता? तुम्ही राहिलाय.
तुम्ही राहिलाय.
झालं झालं.
तू नाही रे.
हसलं दुपारी.
हा, मग काय करणार?
आता वीड घेतलं होय.
हा, मग काय करते?
पाया पडायला सरळ उभं राहा की.
अगं पण की अजून कसले पाहिजे आता कमालच झाली. आता हा, तुझं लय चांगलं होईल, काय काळजी करू नको.
काहीतरी आशीर्वाद द्या.
तुझं लय चांगलं होणार आहे.
बर बर.
होईल रे.
हा.
बंदच होत.
असू दे, ते माझ्या पण पाया पडू दे.
बंदच होत सगळं.
कस काय?
नगरात घ्या पदरात घेती राणी कोणाची?
या काय किती तुमचं?
भीती राणी कोणाची?
तुषार मित्र्यांची.
हातात हात तोवरच
वाण सवा भरायचा.
कोण राहिले आता?
होय.
मीच राहिली असं.
वाण सवा द्यायचा.
अजून दोघी ही कोण आता लगेच?
मी झाल्यावर हा?
हा. तुम्हाला दोघीच्या वाटेत घालायच्या ह्यांच्या.
सगळ्याच्याच घालायचं.
आजी तुळशीच्या पाया पडून आली का?
आजीचं पहिल्यांदा झालं सगळं.
आजी पहिल्यांदा, रेश्मा दुसऱ्यांदा, अश्विन तिसऱ्यांदा.
तुम्ही खरं आता झाले, तुम्ही बसा पाहिजे होते. म्हणजे लेवल झाले.
वयानुसार.
हा, त्यांना तूच बसली आधी.
असू दे, तसं नसतं काय.
आज काय लहान मोठं काय नसतं. शेजारला सगळे पाया पडतात बाया.
घ्या पदरात घेती राणी कोणाची?
संदीप शिंदे यांची.
मावशी तू विचारलंच नाही.
बरं असू दे नेलो.
आजी मोठी उलट बोलायचं.
आमची अश्विन ज्ञान शिकवती आता.
म्हणायचं नसतं काय तसं आता आहे ना.
बरोबर. तिथल्या तिकडच्या घरी लय मजा यायची. मी नवीन नवीन मी सगळ्याला विचारायची.
मोठ्या बारक्या सगळ्याची घालायची.
सगळ्याला. मी कुणाला ठेवतच नव्हती तिकडच्या घरी. लय होते ना, लय बाया असायच्या.
आणि आता बी म्हणतात की मगाशी बाया म्हणत होत्या सासूला विसरायचं नाही, पण कोणतरी म्हणलं की मान असतो ह्या दिवशी विसरायचं.
सीताचा वासा रामाचा वासा आला नगरात घ्या पदरात घेतली राणी कोणाची?
संदीप शिंदे यांची. भीती राणी कोणाची?
सुरेंद्र शिंदेची.
आता मावशी मम्मी का नाही मोठी का नाही तुझ्या?
काय वाटून राहिलेलं असतं ना, वर्षभर जाऊन काय शिल्लक परत राहिले ना, वाहत्या पाण्यात सोडायचं असतं. असं करायचं.
काय करायचं?
वाहत्या पाण्यात.
कशाला?
उलट मानलंय का असं मानतात पाणी?
असंच आहे ते.
पानाचं हे इकडं मोर करायचं.
ते पुढं करा.
हा, तसं.
म्हणलं असतं उलटं.
असं धर.
सीताचा वासा रामाचा वासा आला नगरात घ्या पदरात घेतली राणी कोणाची?
माझ्या ध्यानात
तुम्ही नाही विचारलं.
नाही विचारलं, नको म्हणलं, भाऊजाईला विचारलं.
अरे देवा.
घेऊन घेऊन नाव कटाळी म्हणलं.
मग काय.
धरायला का माझा हात दुखायला
आता ह्या दोघींची माहित नाही ना बाई, जरा ह्या दोघींना विचारते.
मधुकर पाटलांची घेतली राणी
तुषार मैत्रिणी.
ऋतू बस. आत्या राहिल्या तर अश्विनी राहिली अजून.
काय पाया पडाय गेले काय?
तू पण बसाय. तू घातलंय तसलं आता कसं घ्यायचं? ओढणी घे, ओढणी घे.
लेकरू गेलं की पळत.
तिला लय नाद या इरबळ हिंडत होती.
आणू ज्ञानू चला वाट्या भराय.
ए वडण्या घ्या सगळी, चला बसा बरं वडण्या घेऊन. बर तू बाय बाय उलट काढ नको पानं, उलटी करू नको, सुईची सगळी ठेव.
सवची कर, सवची कर.
नाही.
सगळ्याला दे, सगळ्याला उचलून.
तिकडं पप्पांना हे दे. मी तर अजून पप्पांना सकाळ धरून तिळगुळ दिलं नाही, द्यायचंय अजून.
गोड बोलायचं.
बापूला दिलं का गं? ए, ज्ञानू बापूला देऊन ये आता.
दीपक
दिलं नाही दिलं तरी काही नाही प्रॉब्लेम.
मला काय म्हणलीच नाही तसलं काय नाही.
दोन्ही नाही असं नाही.
बोल की ते गो घे गोड गोड बोल नाही तर बुकीतच लय टिंगुळा आणि तुला.
ओके ने वडणी
हा, तिळगुळ घे गोड बोल.
थांब देते ते ठेवून. दुसरं घे जा.
अजून कोण राहिलं?
ते दे ठेवून, त्याचं फक्त ते ठेव.
तिळगुळ घे गोड बोल.
Same to.
पप्पांना दे, बापूंना, ह्यांना सगळ्यांना दे.
मला पण तिळगुळ घे गोड बोल.
सीताचा अवसार रामाचा अवसार आला नांगरात घ्या पादरात घेते राणी कोणाची.
असू दे ग, लेकरांचा नाद असतो.
काय करायचं तिला वडणे?
ते हे वटीत द्यायचंय.
तुमच्यात पानं खातात कोण?
अशा प्रकारे आमच्या विड्याचा सगळा
नाही.
आता असली नावं घ्यायची खतरनाक लगे पटापटा.
कार्यक्रम झालेला आहे.
वांगाचा.
हिडीवावर कोणाचं नाव भारी बघू गड्या. हिडीव चांगला धरा.
काय?
मी घेऊ का आधी पहिल्यांदा?
हा.
सीताचा अवसार रामाचा अवसार आला नांगरात घ्या पदरात गीती राणी कोणाची?
चमकी सगळी येऊन दे.
मी पहिल्यांदा घेते.
चमकी होऊन दे की कार्यक्रम.
संदीप शिंदे.
इथं उभं राहून खाली बसून घ्यायचे नाव आपापली.
बसा काकी, तुम्ही बसा आधी, तुमचं नाव ऐकू दे
मी घेते आता उभा राहूनच.
अनुष्का.
झालं बरं का सगळं ओके.
सगळ्यांना.
बसा की दोघी.
बसा.
आता नावांचा कार्यक्रम.
मला नाही नाव येत.
ह्यांना चहा बी केला नाही अजून.
माझं नाव सांगू का मी?
थांबा, तिथं आल्यावर नंबर आल्यावर मग नाव सांगायचं.
बरं असं तर.
आता नीट ऐका सगळ्यांनी नाव.
थांबा थांबा थांबा.
बाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ.
कोण चांगलं घेतय बघा.
हा हे.